Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा बहार आहे, रोप लागल्यापासून अठरा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग झालेला आहे. या प्लॉटला तुम्ही टोटली म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के प्रोडक्ट कुठली वापरलेले आहेत? नक्की वापरले वापरले. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस चा आजचा सगळ्यात टॉप बहार आणि टॉप रेट म्हणजे एकशे पंचवीस रुपये प्रति किलो. एकशे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये बाग धरल्यापासून आणि रोप लागण केल्यापासून अठरा महिन्यामध्ये हा एकशे पंचवीस रुपये प्रति किलो हा माल दिलेला आहे. मित्रांनो, या एकशे नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये तब्बल सोळा डोस ड्रिप मध्ये झालेले आहेत. सोळा पैकी बारा डोस हे Rama Agrotech कंपनीचे आहेत. बारा सरस म्हणजे बारा डोस सरस आहेत का, हे तेवढा प्रोडक्ट मध्ये दम आहे. फक्त पन्नास टक्के माल हार्वेस्टिंग झालेला आहे. पन्नास टक्के मालामध्ये एकशे पंचवीस रुपयाने सहा टनाचे जवळजवळ सात सव्वा सात साडेसात लाख रुपये होणार म्हणजे होणार.
रामकृष्ण हरी, बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या बागेमध्ये उभा आहोत या बागेची शूटिंग आपण चार महिने दहा दिवस असताना शूटिंग काढली होती. भाग पहिला होता. एकशे तीस दिवसाचा प्लॉट आहे. या चार महिने दहा दिवसामध्ये ड्रीपमधनं याला किती डोस झालेत आणि कोणते झालेत?
ड्रीपमधून नऊ डोस झाले त्याला, नऊ डोस झाले.
नऊ डोस झालेले आहेत. बरं, आता पहिलं पाणी किती तारखेचं आहे?
पहिलं वीस जानेवारी चोवीस चोवीस आहे.
वीस जानेवारी दोन हजार चोवीसचं. तर पहिल्या पाण्याला डोस काय सोडला तुम्ही?
पहिल्या पाण्याला रूट मॅजिक, बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी, म्हणजे मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न पहिला डोस चालला आहे.
हां हां बाय मायक्रोडन पाचशे पंचावन्न हे पहिला तुम्ही डोस सोडलेला. आणि त्याच्यानंतर तुम्ही पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने आता पण नऊ डोस,
पंधरा पंधरा दिवसांनी सगळे रामायण म्हणजे बाय.
आणि आज भाग आहे शेवटचा. शेतकरी मित्रांनो, ज्या बागेमध्ये आलेलो आहोत या बागेची लागण तारीख आहे, म्हणजे जो रोप लागण आहे जानेवारी दोन हजार तेवीस, या बागेची इथरेलची तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि मित्रांनो आज तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. सांगायचं तात्पर्य शेतकरी मित्रांनो, हा बहार आहे रोप लागल्यापासून अठरा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग झालेला आहे आणि यांची यशोगाथा ऑलरेडी Rama Agrotech कंपनीच्या युट्यूब चॅनलला भाग एक मध्ये आहे आणि आज हा भाग शेवटचा आहे. शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी, बळीराजाला मानाचा मुद्रा. शेतकरी मित्रांनो, आता आपण ज्या बागेमध्ये उभे आहोत, हातामध्ये डाळिंब आहे, ही सगळी डाळिंबाची बाग आहे. या डाळिंबाची युट्यूबला, Rama Agrotech कंपनीच्या युट्यूबला मागच्या दोन अडीच महिन्यापूर्वी शूटिंग लोड आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे श्रीयुत अभिमन्यू हनुमंत राऊत, बरोबर ना? या भाऊ या, यांचे वडील आहेत. मागच्या वेळेस आपण अभिमन्यू सरांची शूटिंग काढली होती. हा राऊतवाडीमधला निमवगेतलीमधला प्लॉट आहे आणि चार महिने दहा दिवस असताना याची शूटिंग काढली होती, बरोबर?
बरोबर आहे.
येस. त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं या युट्यूबच्या म्हणजे या मुलाखतीच्या माध्यमातून की या प्लॉटला तुम्ही टोटली म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के प्रोडक्ट कुठले वापरलेले आहेत?
हम्म रामायण
नक्की वापरलेत वापरलेत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस, बरोबर? आज तुमचा माल हार्वेस्टिंग चालू आहे, माल तोडायचा चालू आहे भाऊ, बरोबर आहे ना? कसा किलो दिलाय?
एकशे पंचवीस एकशे पंचवीस रुपये.
कसा किलो? एकशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, not a joke. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस चा आजचा सगळ्यात टॉप बार आणि टॉप रेट म्हणजे एकशे पंचवीस रुपये प्रति किलो. कसा दिलाय सर? सकट दिलाय का शिल्क शेलका दिलाय?
नाही नाही, शंभर ग्रॅमच्या पुढचं म्हणजे सर सगळं पुढं.
शंभर ग्रॅमच्या पुढं, बरोबर ना?
हा पुढं
शंभर ग्रॅमच्या पुढं एकशे पंचवीस रुपये प्रति किलो. तेराशे झाडांचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. जानेवारी दोन हजार चोवीस ला या झाडांची लागण केली होती आणि वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला या डाळिंबाला पहिलं पाणी केलं होतं आणि आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ एकशे नव्वद ते पंच्याण्णव दिवस झालेले आहेत, बरोबर ना?
बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, डाळिंबाची रोपं लागण केल्यापासून अठरा महिन्यामध्ये आज हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर?
म्हटलं होतं की जानेवारी दोन हजार तेवीस ची लागण आहे आणि वीस जानेवारी दोन हजार चोवीसचं पहिलं पाणी आणि याच या बागेला आज तब्बल अठरा महिने पूर्ण झालेले आहेत आणि जवळजवळ बाग धरल्यापासून एकशे नव्वद ते पंच्याण्णव दिवस पूर्ण झालेले आहेत.
अठरा महिने पूर्ण.
एकशे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये बाग धरल्यापासून आणि रोप लागण केल्यापासून अठरा महिन्यामध्ये हा एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल हा माल दिलेला आहे. मला सांगा राऊत साहेब, भाऊ किंवा बापू, मला सांगा या डाळिंबाच्या बहाराला तुम्ही टोटली मार्गदर्शन रामाडचं घेतलंय का?
घेतलं.
नक्की? खोटं का खरं का खरं?
नाही नाही खरं.
खरं खरं. नक्की हा सांगा.
चार हा चार महिन्यापर्यंत, चार महिन्याने दहा दिवस शूटिंग होईपर्यंत बरोबर घेतलं.
हा हा
नंतर थोडंसं वातावरणामुळं प्रमाण कमी झालं सोडण्याचं, पण थोडंसं बाहेरचं काय फवारण्याही झाले आणि आपले निमकरंज कापूर बुरशीनाशक बुरशीनाशक वर झाले आणि ड्रिपमधनं जास्त नाही दिलं, काय नाही दिलं.
हा हा बाहेरच्या म्हणजे बुरशीनाशकच्या बाहेरच्या वरनं फवारण्या झाल्या, पण ड्रीप मधनं काय दिलं का? काहीच दिलेलं नाही. एका दुसरा डोस बाहेरचा दिला असेल.
एकदा बायोसृष्टी हा एका दुसरा डोस बाहेरचं दिला, बरोबर आहे.
बर, पण मला सांगा, ज्या वेळेस आपण चार महिने दहा दिवस असताना शूटिंग काढली होती त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की नऊ डोस खाल्ला झालेत,
हा तोपर्यंत बाहेरचं काय नव्हतंच,
क्लिअर होतं. हा, आणि वरनं दहा दिवसाला आपला रेग्युलर डोस चालू आहे. आणि त्याच्यानंतर चार महिने दहा दिवसानंतर ज्यावेळेस शूटिंग काढली त्यानंतर आता जवळजवळ दोन दोन सव्वा दोन महिने गेलेले आहेत.
चालूच होतं, चालू आहे, चालू आहे.
या दोन सव्वा दोन महिन्यामध्ये रामा ॲग्रो कंपनीचे किती डोस झालेले आहेत?
रामा ॲग्रोचे एक तीन तीन चार डोस झाले फक्त, तीन ते चार झाले, तीन ते चार, तीन पकडा, तीनच झाले.
तीन ते चार डोस झालेले आहेत. म्हणजे तीन पकडू का चार पकडू? तीन पकडूया.
हा बारा
नऊ आणि तीन बारा. म्हणजे शेतकरी मित्रांनो जवळजवळ या एकशे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये बारा डोस खाल्लं झालेले आहेत. आणि या बारा डोस व्यतिरिक्त केमिकल किती वेळा खाल्लं सोडले?
केमिकल आता शेवट फक्त सोडले, सुरुवातीला नव्हतं सोडलं, एक चार ते पाच वेळा शेवट सोडलं, तीन चार वेळा, तीन चार वेळा, हा चार वेळा,
असू दे, शेवट किती वेळा? चार ते पाच वेळा सोडलेलं आहे. तीन का चार वेळा? शेतकरी मित्रांनो चार वेळा. हे खरं बोलू आपण, काय बोलू?
हा.
हा, म्हणजे सांगायचं काय, बारा डोस खाल्लं रामा ॲग्रो कंपनीचे आणि चार डोस केमिकलचे, म्हणजे बारा आणि चार सोळा.
आणि केमिकल सोळा
सोळा डोस मध्ये अख्खा प्लॉट सक्सेस झालाय. नक्की त्या सोळा डोस पैकी बारा डोस कोणाचे आहेत? रामा ॲग्रो कंपनीचे.
रामा ॲग्रो बाहेरच्या
आणि चार फक्त तुम्ही बाहेरचे वापरले आहेत. सांगायचं शेतकरी मित्रांनो, आमचं एकच मत आहे, खोटं बोलून कुणी जाहिरात करतं, पण आम्ही जाहिरात कशी करतो या? खरं बोलून.
खरं बोलून चालू
आणि खरं कोण बोलतोय? शेतकरी.
शेतकरी.
बरोबर का? खरं कोण बोलते?
नाही नाही खरं आहे ते, खरं आहे ते, सोडलेतच सोडलेत शेवट.
शेतकरी. खरं आहे तसं नाही हो, पण ती ह्यांना खोटं वाटते. काय वाटते ह्यांना?
हा खोटं वाटणार.
खोटं वाटते. म्हणजे शेतकरी मित्रांनो या एकशे नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये तब्बल सोळा डोस ड्रिप मध्ये झालेले आहेत. सोळा पैकी बारा डोस हे रामा ॲग्रो कंपनीचे आहेत. त्याच्यामध्ये कुठली कुठली उत्पादन तुम्ही वापरलेली आहेत?
रामा ॲग्रोची बायोसृष्टी, बायोसमृद्धी, बायोसमृद्धी,
हा, बायोसृष्टी, बायोसमृद्धी, अजून रूट मॅजिक, मायक्रोन पाचशे पंचावन्न, निमकरंज, म्हणजे हे रेग्युलर डोस वापरलेले.
रूट मॅजिक, मायक्रोटन पाचशे पंचावन्न, निमकरंज, रेग्युलर रेग्युलर डोस वापरलेला
म्हणजे सांगायचे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचे की रामा ॲग्रोटेक कंपनीचे डोस बारा सोडलेत, मार्केटमध्ये चार सोडलेत. सरस कुठले?
रामा.
बारा का चार?
बारा का चार सर?
बारा.
नक्की बारा सरस, म्हणजे बारा डोस सरस आहेत का? तर तेवढा प्रोडक्ट मध्ये दम आहे. म्हणजे सांगायचं तर शेतकरी मित्रांनो, लोक म्हणतात की डाळिंब पीक केमिकल शिवाय येऊ शकत नाही, पण इथं हा प्लॉट आपण चॅलेंजिंग घेतला होता. सोळा डोस केलेत, पैकी चार डोस केमिकलचे आणि बारा डोस जैविकचे. हा प्लॉट सक्सेस झालेला आहे. एकशे पंचवीस रुपये प्रति किलो हा प्लॉट आज दिलेला आहे. हार्वेस्टिंग चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण गाडी कशी भरती, कॅरेटमध्ये माल कसला आहे, व्यापाऱ्याकडे जाणून घेऊ की कशा पद्धतीने माल सक्सेस केलेला आहे. भाऊ मला सांगा, या भाऊ, आता खरं सांगा भाऊ, डाळिंब कसं दिसतंय तुम्हाला?
चांगलं दिसतंय.
नक्की आता मला सांगा, रामा ॲग्रो कंपनीने जे काय तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, जी काय जैविक खतं वापरलीत, याचं काय चीज झालं का नाही झालं?
हा, नक्की. हा श- हा. नाही नाही, लय शंभर टक्के झालं.
शंभर टक्के चीज झालं नक्की.
हा, शंभर टक्के.
मग आता जे आपल्या आसपासचे शेतकरी, आपल्या राऊतवाडे म्हणा, निमगाव केतकी म्हणा, यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
नक्की.
ही औषध वापरायचे का न वापरायचे?
हा, सांगू ना वापरायला.
वापराय काय हरकत?
हा हा, अडचण नाही.
औषधं चांगली आहेत.
चांगली आहे.
तर आपल्याबरोबर गणेश भोंग सर, गणेश भोंग सर, या तुम्ही वेळोवेळी या दर आठ दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला मार्गदर्शन करता या प्लॉटवरती येऊन, वरून स्प्रेचं शेड्यूल सांगता, ड्रिपचं शेड्यूल सुद्धा सांगता. सांगायचं प्रिय की जसं शेतकरी बांधवांनी आज खरं खरं सांगितलंय, या एकशे नव्वद दिवसाच्या कालामध्ये फक्त सोळा डोस खालनं झालेले आहेत. सोळा पैकी बारा डोस आपलेत आणि चार डोस कुठले आहेत?
आपलं
बाहेरचे. चार डोस बाहेरचे का दिले तुम्ही?
त्यांनी वातावरण खराब झाल्यामुळे आपल्याला न सांगता त्यांनी बाहेरचं घेतलं होतं.
हा, हे काय इकडे बघा, त्यांनी काय सांगितलं खरं काय काय
खरं आहे, न सांगताच घेतले.
वातावरण खराब झाल्यामुळं न सांगताच त्यांनी बाहेरचं सोडलं आपल्याला.
वातावरण खराब झालं तुम्हाला न सांगता यांनी बाहेरचा डोस सोडला.
न सांग सोडला.
पण ह्यांनी जर तुम्हाला सांगितलं असतं, ऐका राऊत साहेब, ह्यांनी जर तुम्हाला सांगितलं किंवा तुम्ही ह्यांना सांगितलं असतं तर बाहेरचा डोस सोडायची गरज होती का?
बरोबर आहे. हा,
नव्हती गरज, काय सुद्धा गरज
बघा शेतकरी मित्रांनो, सांगा शेतकरी मित्रांनो, बघा ह्यांची शूटिंग चार महिने दहा दिवसापूर्वी काढली तर बी ह्यांचा आमचा विश्वास नव्हता. पाऊस पडायला लागलाय, वातावरण चिघळायला लागलंय, वातावरण बिघडायला लागलंय, आहा दुसरं काहीतरी सोडावं लागल म्हणून घाबरा घाबरा पाहिजे तुम्ही बाहेरचं सोडलं ते बी आम्हाला न विचारता.
नाही विचार
जर आम्हाला विचारलं असतं तर आम्ही हलगी लावून असं सांगितलं असतं सोडायची गरज नाही.
नाही.
पण असू द्या, तुम्ही आमच्यावरती ऐंशी टक्के विश्वास ठेवला, वीस टक्के ठेवलेला नाही.
ठेवला नाही.
पण ऐंशी टक्के जर ठेवला तर एकशे पंचवीस रुपये भाव आहे. किती रुपये?
एकशे पंचवीस आहे.
खुश आहे का?
खुश आहे.
तेराशे झाडाचा प्लॉट आहे. किती झाडाचा प्लॉट आहे?
तेराशे झाडांचा प्लॉट आहे अख्खा.
आता मला सांगा, आज हार्वेस्टिंग झालोय, आज आणि उद्या किती तुमचा माल निघेल? तुटल निघेल,
सहा टन निघेल की, सहा टन निघतंय.
सहा टन निघेल. अहो सहा टन जर निघाला एकशे पंचवीस रुपये आणि सहा टनाचे पैसे किती झाले? साडेसात लाख रुपये, सव्वा सात ते साडेसात लाख रुपये.
साडेसात लाख रुपये झाले. सव्वा सात साडेसात लाख रुपये झाले.
ही झालं पहिला. अजून माल शिल्लक आहे शेतकरी मित्रांनो, आम्ही तुम्हाला अजून ह्या जिथं अजून माल तोडलाय, तोडायचा राहिलेला आहे दाखवतो.
पहिला निम्मा माल शिल्लक आहे अजून.
अजून पलीकडे जाऊन तुम्हाला दाखवतो, जिथं माल तोड तोडलेला आहे, तोडलेला आहे तिथं अजून माल पन्नास टक्के शिल्लक आहे.
आहे आहे.
आता मग सरळ पुढे गेली, चला आम्हाला दाखवा, सरळ पुढे गेली तरी दिसतंय.
सरळ पुढे गेले की आपल्याला दिसतंय की हम्म
मला सांगा, ह्या पन्नास टक्के तुमचं जवळजवळ सव्वा सात लाख रुपये पकडा, लय बी नको अतिशयोक्ती बोलाय, बरोबर ना?
तोडलेलं दिसतंय. सातच सातच हा
ह्या या पन्नास टक्के मालामध्ये तुमचं जवळजवळ आता सात लाख रुपये झालेलं आहे.
आहेत.
राहिलेल्या पन्नास टक्के मालामध्ये किती होऊ शकतो पैसे?
चार लाख धरले तरी अकरा लाख होते ते.
चार लाख धरलं तरी बघा शेतकरी मित्रांनो, याला म्हणतात शेतकरी बांधवांचा कॉन्फिडन्स.
अकरा लाख होते ते
ह्या आजच्या तारखेला दोन ऑगस्टला ह्याचं सात लाख रुपये होणार आणि राहिलेल्या पन्नास टक्के मालामध्ये चार लाख जर पकडलं तर अकरा लाखाची बेरीज लागणार.
लागते
त्या अकरा लाखाच्या बेरीजीमध्ये जर जर विचार केला तर रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाचा वाटा किती टक्के? दहा टक्के, पन्नास टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के टक्के नाही नाही, वाटा वाटा
खर्च
आपलं उत्पादनाचा वाटा किती? तुम्ही बाहेरचे सोळा डोस
हा, आपला आता ऐंशी टक्के झाला वाटा नक्की.
नक्की हा ऐंशी टक्के वाटा झालेला आहे. आता मला सांगा, अजून तुमची एक महिनाभर बाग ही चालणार आहे पन्नास टक्के मालामध्ये, बरोबर?
चालणार चालणार आहे, चालणार आहे, चालणार आहे. ह्याची साईज आपण करणारच आहे ना आता.
सगळा जर खर्च काढला, हा हा बरं, साईज करताना बाहेर सोडणार का बाहेर सृष्टी सोडणार?
आपण आता ह्याची साईज करणारच ना. आता सृष्टी सोडायचं ना.
नक्की का सोडायचं? कारण शेतकरी बांधवांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की कानावर विश्वास ठेवण्यापेक्षा कशावर विश्वास ठेवा? डोळ्यावरती विश्वास ठेवा.
डोळ्यावर
काय ठेवा? बघा इथं, बघा इथनं पुढे माल हार्वेस्टिंग झालेला आहे. इथून पुढे माल हार्वेस्टिंग बऱ्यापैकी होत आलेला आहे. अजून जवळजवळ पन्नास टक्के माल कशावर शिल्लक आहे? तिकडे बघा, पन्नास टक्के माल अजून झाडावरती शिल्लक आहे शेतकरी मित्रांनो. कशावरती? अजून हा पन्नास टक्के माल झाडावरती शिल्लक आहे. निश्चितच याची साईज सुद्धा दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत जाणार. आणि हा सुद्धा मी गॅरंटी सांगतो तुमचा पाच ते सहा टन माल राहिलेला भरणार म्हणजे भरणार.
भरणारच.
मी म्हणतो पाच टनचा भरला आणि चालूचा सहा टन की झाला अकरा टन.
अकरा टन माल झाला
आणि जसा रेट होईल तसा रेट रेट मिळणार म्हणजे मिळणार.
मिळणार.
शेतकरी बांधवांनो, फक्त पन्नास टक्के माल हार्वेस्टिंग झालेला आहे. पन्नास टक्के मालामध्ये एकशे पंचवीस रुपयाने सहा टनाच्या जवळजवळ सात सव्वा सात साडेसात लाख रुपये होणार म्हणजे होणार. चला आपण जिथे ट्रॅक्टर भरतोय, जिथे कॅरेट चाललंय, जिथे आपलं पिकअप भरायचं चाललंय तिथं आपण जाऊया. चला आम्हाला दाखवा कसा पिकअप भरायला चाललेलं आहे. एकशे पंचवीस रुपये किलो माल, ऐंशी टक्के वाटा हा रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनांचा आहे. शेतकरी मित्रांनो, अवश्य एकदा रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक उत्पादनावरती विश्वास ठेवा. आम्ही तुम्हाला कुणाच्या समोर मान खाली घालायला वेळ देणार नाही. फक्त आमच्यावरती विश्वास ठेवा. पहिल्यांदा यांनी शंभर टक्के ठेवला होता, नंतर ऐंशी टक्क्यावरती आले, तरी पण सव्वाशे रुपये किलो गेला बरं का, तरी पण सव्वाशे रुपये किलो गेला. पहिल्यांदा शंभर टक्के ठेवला, नंतर रिवर्स आले ऐंशी टक्के ठेवला, तरी सव्वाशे रुपये गेले. आता खरं सांगा, या निमगाव केतकी परिसरामध्ये आत्ताचा हायेस्ट रेट कोणाला मिळाला का सव्वाशे रुपये?
नाही मिळालं.
नाही नाही,
नक्की
नाही नाही
आपल्या माहितीत तर नाही. मग आता
आपल्या माहितीत तर
नाही
आपल्या माहितीत तर नाही मग का नाही.
कानावर आलेलं म्हणजे आपल्याला.
नाही नाही.
चला चला आपण जाऊ ट्रॅक्टरकडे, गाडी भरते तिकडे. शेतकरी मित्रांनो बघा, आपण बागेतनं फिरून आता पिकअप मध्ये आलेलो आहे. हेच नाही, ह्याच्या पुढे काय अजून एक पिकअप आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पिकवणारा शेतकरी विकत घेणारा व्यापारी. सर मला सांगा, या इथं अं, तुम्ही हा माल घेतलाय, आता पण किती पिकअप भरल्यात?
दोन पिकअप
दोन. ॲव्हरेज किती टन भरला माल?
चार टन चाळीस किलो.
चार टन चाळीस किलो, बरोबर ना? चार टन चाळीस किलो राहिला. आता मागे जी माल आहे ती किती टन भरू शकतो? म्हणजे जी तोडायचा राहिलाय ते अजून ही ही सोडून
हे म्हणजे उद्या उद्या तोडा,
म्हणजे उद्या तोडायचा.
उद्या तोडायचे. हा
उद्या अजून तीन तीन टन भरू शकतो.
तीन टन भरू शकतो, म्हणजे आज चार आणि उद्या तीन, म्हणजे किती झाला?
सात टन
सात टन. आपण सांगितलं किती? सात टन सांगितलं शूटिंग मध्ये, ह्यांनी सांगितलं सात टन.
सहाच धरलाय.
ही व्यापारीत, आम्ही काय ही व्यापारी. कसा घेतला माल?
मला एकशे पंचवीस रुपये घेतला.
कसं घेतलंय? एकशे पंचवीस रुपये. बरं, कसा कसा घेतलाय? शंभर प्लस का?
शंभर प्लस,
शंभर प्लस. त्याच्यामध्ये काय काय घेतलंय तुम्ही?
शंभर तीन बोट चट्टा,
तीन बोटी चट्टा, हा अजून डांबराचा डाग,
डांबरे टाक चार
चार डाग, चार डाग डांबऱ्याचं आणि तीन बोटी चट्टा, एकशे पंचवीस रुपये. तर पहिला सत्कार आपण कोणाचा करूया? व्यापाऱ्याचा करूया आणि नंतर करूया शेतकऱ्यांचा. या पहिला सत्कार आहे व्यापाऱ्यांचा, ज्यांनी आपला माल घेतलेला आहे एकशे पंचवीस रुपये किलोने, असे आहेत व्यापारी एकदम. आणि नंतर आपण जे शेतकरी त्यांचा आपण शेतकरी बांधवांचा सत्कार करूया. रामकृष्ण हरी. या टोपी द्या भाऊंना मस्तपैकी. बा हे शेतकरी प्युअर शेतकरी म्हणजे आमचा भाऊ, त्यामुळे साऱ्या सावकरी टोपी कसली सावकरी टोपी.
वरण सासरी सांगा की.
हा. सगळ्यात महत्वाचा यांचा व्यवसाय खरा हाराच आहे बरं का, पण यांनी डाळिंब पिकवलेलं आहे. तर आपण शेतकरी बांधवांचा सत्कार करतोय. पहिल्यांदा सत्कार केला व्यापाऱ्यांचा, ज्यांनी एकशे पंचवीस रुपये किलोने आपला हा माल घेतलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला आहे. आपण व्यापाऱ्यांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. एकशे पंचवीस रुपये किलो त्यांनी माल घेतलेला आहे, शंभर ग्रॅम प्लस. आणि आतापर्यंत चार टन किती किलो माल भरलाय? चार टन चाळीस किलो. उद्याच्याला राहिलेला तीन टन तोडणार आहेत. आणि हे झाला उद्याचा. पण आता महागा जवळजवळ पन्नास टक्के माल शिल्लक आहे बागात, बरोबर आहे ना?
हा,
किती टन भरला अजून दहा पंधरा वीस दिवसांनी?
एक ते पाच ते सहा टन.
पाच ते सहा टन.
सहा टन.
बघा आम्ही सांगितलं होतं अकरा टन, पण जातोय तेरा चौदा टनाच्या पुढं, बरोबर का नाही? भाऊ तुम्ही खुश आहे का?
खुश आहे, खुश आहे.
खुश आहे का तुम्ही? खुश आहे का? माल चांगला मिळाला का?
खुश आहे माल चांगला मिळाला.
माल चांगला मिळाला आहे. एकशे पंचवीस रुपये प्रति किलो रामायण कंपनीच्या जैविक तंत्रज्ञानाने साथ दिलेली आहे बळीराजाला. आणि एकशे पंचवीस टनाचा माल आज एकशे पंचवीस रुपये प्रति किलोने माल गेलेला आहे. चार टन चाळीस किलो माल गेलेला आहे. उद्याला तीन टन आणि राहिलेला सात आठ टन शिल्लक आहे. नंतर आपण त्याची शूटिंग काढणार आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांनी अवश्य रामायण कंपनीच्या जैविक उत्पादनाचा वापर करा आणि योग्य सल्ला घ्या आणि आम्हाला नेहमीच बांधावरती बोलवा, आम्ही बांधावरती यायला तयार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेवटपर्यंत ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्या सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, अभिनंदन, धन्यवाद. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, खटाखट गाडी लोड, शेतकरी राजा मालामाल. अवश्य एकदा जैविक उत्पादनाचा वापर करा, निश्चितच शेतकरी राजा हा मालामाल होणार, होणार आणि होणार. रामकृष्ण हरी. हा पहिला पिकअप आणि आपण ह्या पहिल्या पिकअपची ह्या जवळजवळ दोन टन प्लस माल आहे, याची पूजा केलेली आहे. रामकृष्ण हरी. आता आपण हा दुसरा पिकअप आहे, या दुसऱ्या पिकअपची पूजा करूया.